तर महत्त्वाची बातमी आहे पुण्यातनं. पुणे पोलिसांकडनं pooja khedkar यांना नोटीस पाठवण्यात आली आहे. पुणे आयुक्त कार्यालयामध्ये हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. पुणे जिल्हाधिकाऱ्यांवरती पूजानं काही आरोप केलेले होते आणि सनसनाटी स्वरूपाचे हे आरोप होते आणि त्यानंतर आपण बघतोय ही नोटीस आता पाठवण्यात आलेली आहे. आताची महत्त्वाची अपडेट आपण बघतोय. pooja khedkar प्रकरणात नवनवीन खुलासे हे समोर येत आहेत, नवनवीन घडामोडी घडतायत आणि त्यातच आता एक महत्त्वाची नोटीस pooja khedkarला पाठवण्यात आली आहे. आज पुणे आयुक्त कार्यालयामध्ये हजर राहण्यास पुणे पोलिसांनी सांगितलेलं आहे. pooja khedkar यांनी पुणे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे आरोप केले होते आणि याच बाबतीत वाशिम पोलिसांनी खेडकरांचं स्टेटमेंट नोंदवलेलं होतं. हे स्टेटमेंट पुणे पोलीस पुणे पोलिसांकडे पाठवण्यात आलंय आणि या चौकशीसाठी आता खेडकरला हजर राहण्याचे आदेश देण्यात आले.